जाम मासा चढला असेल.
मग पाणी काय
भरपूर रात्रभर पाऊस पडतोय.
दिली बघ केवढीचे.
आपण मोठं बांधायला पाहिजे झेला नाही गोंधळ का?
पोरांचे आज पहिला दिवस.
धर.
आता कितवीला जाईल
हा दुसरीला.
दिली नाही रे.
आता नवीन बांधूया.
गेली असेल सकाळी मस्त झालं.
काका? मासं बघून येताव. जा शाळेत,
गेली राहिला झोपून.
चण भेटतील आज. होय, रात्रभर पाऊस पडतोय. इकडे बघा, चोंड्यात पाणी साठलाय भरपूर. रात्रभर वारा पाऊस, वारा पाऊस.
ते राहिलं झोप.
दोन झेल आहेत. बघू आता किती मासे भेटतात. पाऊस पण मोठा आलाय. गेला हा बघ, पर्याला पाणी बघ किती आलाय.
पाणी
बापरे, काल पाणी किती होता कमी, आज पाणी वाढलं.
मासा गिरा लावला तरी मासा
ही फरशी भरल, या फरशीवर पाणी जाईल.
इथे पण इथे गिरा लाव बघू जरा. राजा खाली जा, खाली जा, लाव असा कसा लावतो? चौकार चौकार
आणि हा चप्पल सावकाश.
चप्पल वावल तुझी.
काय
लाव गपचूप बसायचं असतं असा. आणि खजूर कसा धरतोय बघ. अजून क्रॉस कर, क्रॉस कर अजून.
ह्याच्यातून जातात काय बारकं मासं? हा पूर्ण गामोला. ही पुढे दिसते शाळा, मराठी शाळा, गिरेगावचं मंदिर.
होतोच का बारीक
हा दे दाखव बघू दे.
बारीक.
माझ्याकडे थोडी नाही.
दे पाणी दाखव रे, केवढे मासं भेटलेत. बारक आहेत, तीन आहेत, चार असतील.
सकाळी इथं पडलं असतं इथं इथं उद्या मारतील.
लोक मारणार, मारतात, मारतायत,
गोंदा मारतायत उडी आता बघ तिकडे त्या साईडीन.
मारतायत ना लोकांना.
हा हा वरती जाऊया.
तिकडे भेटतात काय?
मग
इकडे पण भेटतात किरव्या
अरे ही दाढ कोणती तरी लावायला लागले.
काउंटकरांची.
ही ही वरली.
पाणी पकडून ठेव आणि दोन दोन मिनिटांनी काढ. पाणी थोडं हे खदूल पाहिजे होतं, पाणी पूर्ण निवाला आहे. कस्तुबदाची आलोय. पाण्यावरती झाला घेऊन ये.
बघ बघ किती आहे.
शेतातून पायवाट बघा कशी मस्त. मासं बघ आला काय बोलतो? थांब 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 थांब. दाखव दाखव ना हातात इथे इथे दाखव. मोठा मासा आहे, पिटलांटी आहे. चला चार झाले.
शिंपी वाटती.
इकडे इकडे दाखव. शिंगटी आहे, दाखव इथे जवळ नाही दाखव. अशी दाखव ना इकडे अशी. हा हो का, लागला आता हाताला काटा लागेल.
पिशवी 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 टाक. पिशवी
पिशवी येतो एकच आहे ना. अरे टाक. दोन शिंगट्या भेटल्या. पाऊस आता मोठा येतोय, धरलाय. दाखव.
आबा आबा
हा तिथेच आहे, तिथेच आहे. नाही इकडे इकडे. हा हा दाखव कुठे.
मध्याचा मासा आहे. नली
मल्याचा मासा.
तो छत्री छत्री आला असेल,
हा
आला असेल तिथे बांधावर होतो तो.
कुठं दाखवू?
आला असणार रे. काय नाही म्हणजे पाण्यामध्ये जर बघ एवढा त्या लाकूड हलवला
आला असणार पण त्या बांधा होतो. थांबा,
तिथे तिथे मेहनत फुकट.
तिथं मासं होतं पण तर कुठे गेलं काय माहिती.
पकडा.
थांब थांब, कुठं आहे पहिला बघ.
गेला तर कशाला हवाय तुमच्या
हा
पिशवीत टाक.
जंपिंग करून पकडला.
अरे इथं इथं पिटलांडी गेली.
त्याला पिटलांनी पण गावली मी पात्याला मध्ये.
अरे काय वेळ.
इथली.
चला घरी आलोय. जिवंत आहे अजून.
ही शिंगटी आहे.
आता लागला बारीच्या.